राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील माधवनगर परिसरात झालेल्या घरफोडीत फिर्यादी अनिरुद्ध जोशी यांच्या घरातून 7 लाख रुपये ऐवज चोरी गेला होता. मात्र याच घरफोडीचा शहर गुन्हे शाखेच्या एकच्या पथकाने केवळ 48 तासातच आरोपीचा शोध घेऊन पोलीस आयुक्तालयातील तब्बल 11 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणात एका विधी संघर्ष बालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या माधवनगर येथे राहणारे फिर्यादी अनिरुद्ध अरविंद जोशी हे आपल्या कुटुंबासह 19 जुलैला घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता अज्ञात इसमाने दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला होता. चोरट्याने घरातील सोन्याच्या अंगठ्यासह चांदीचा ऐवज असा एकूण 7 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी केला होता. या प्रकरणाचा मात्र अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने केवळ 48 तासातच चोरट्याचा शोध लावला. पथकाने परिसरातील CCTV footage तपासले असता एक विधी संघर्षित बालक कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचे उघड झाले. अशातच गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ आपले सूत्रे हलवून एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. त्याची कसून विचारणा केली असता माधवनगर येथे चोरी केल्याची त्याने कबुली पोलिसांसमोर दिली. यामध्ये अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येत असलेल्या एकूण 11 पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी केल्याची कबुलीसुद्धा विधी संघर्षित बालकाने पोलिसांसमोर स्पष्ट केली. विधी संघर्षित बालकांकडून इतर गुन्हेसुद्धा उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी यावेळी वर्तवण्यात आली आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस कर्मचारी राजू आप्पा, सतीश देशमुख, दिनेश नांदे, विकास गुडदे, निखिल गेडाम, सूरज चव्हाण, निवृत्ती काकड, अमोल मनोहरे, अलीमुद्दीन खतीब, अमोल बहादुरे, रोशन माहुरे, किशोर खेंगरे यांनी केली.